थंडीच्या दिवसात ज्वारीच्या किंवा बाजरीच्या भाकरीसोबत एखादी झणझणीत, चमचमीत, चटकदार, चविष्ट भाजी म्हणजे जेवणाचं खरं सुख. अशीच एक भाजी आज घेऊन आलेली आहे. चला बघूया आजचा व्हिडिओ. Ruchipalat tasty rideला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबचं बटन आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. सरसो का साग ही पंजाबी रेसिपी बनवण्याकरता इथे मी काही पालेभाज्या घेतलेल्या आहेत. इथे आपण बघू शकतो ही सरसो आहे, म्हणजेच मोहरीचा हा पाला आहे. ही जी भाजी आहे याचे पानं एकदम कोवळे घ्यावे लागतात आणि याच्या देठाचा सुद्धा भाजीमध्ये वापर केला जातो. एक जुडी जर सरसो घेतला असेल तर अर्ध्यापेक्षा थोडा कमी पालक घ्यायचा. पालक घातल्यामुळे सरसोचा जो शार्पनेस असतो तो कमी होतो. चुका घेतलेला आहे, चुका हा अगदी थोडासा घ्यायचा आहे आणि थोडीशी मेथी घेतलेली आहे. या भाज्यांचं प्रमाण आपल्याला हवं असल्यास आपण थोडंफार कमी जास्त करू शकतो, पण पारंपरिक रेसिपीमध्ये या सर्व भाज्या घातल्या जातात. भाजी चिरायला घ्यायची आहे. चिरताना यामध्ये जर जाड देठ असेल तर ते काढून टाकायचे आणि त्यानंतर बारीक देठ आणि पानं छान बारीक चॉप करून घ्यायचे आहेत. सरसोची पानं चिरून झालेली आहेत. आता उरलेली पालेभाजी सुद्धा आपण चिरून घेऊया. इथे सरसो, पालक, चुका आणि मेथी हे मी सगळं बारीक चिरून घेतलेलं आहे. आता ही भाजी आपल्याला वाफवून घ्यायची आहे. त्यासाठी इथे मी मातीच्या भांड्याचा वापर करतेय. त्यामध्ये आपण थोडंसं पाणी घालूयात. पालेभाजी शिजत असताना तिला सुद्धा पाणी सुटतं, त्यामुळे आपण सुरुवातीला पाणी घेताना थोडंसं बेताचं म्हणजे कमी घेणार आहोत. पाण्यामध्ये पालेभाज्या उकडायच्या आधी आपल्याला एक छोटासा आल्याचा तुकडा, त्याचबरोबर यामध्ये आपल्याला घालायचे आहेत काही मिरचीचे काप, एक दोन लसूण पाकळ्या आणि हे सगळं आपल्याला आता खलबत्त्यात फक्त ठेचून घ्यायचं आहे. वाटण बनवायचं नाहीये, त्याला दोन ते तीन वेळा फक्त हलक्या हाताने ठेचून घ्यायचे. इथे बघू शकतो आपण हे ठेचून झालेलं आहे. आता हे ठेचलेलं जे वाटण आहे ते आपल्याला या उकळत्या पाण्यामध्ये घालायचं आहे. आलं, लसूण, हिरवी मिरचीचा थोडासा अर्क पाण्यात उतरला की त्यामध्ये आपल्याला सलगमचे काप घालायचे. सलगम म्हणजे बीटरूटसारखं पांढऱ्या रंगाचं कंदमूळ असतं, याचा वापर या भाजीमध्ये आवर्जून केला जातो. सलगम उपलब्ध नसेल तर त्याऐवजी आपण पांढरा मुळा सुद्धा वापरू शकतो. आता हे चांगलं उकळतंय, त्यामध्ये आपण या चिरलेल्या ज्या पालेभाज्या होत्या त्या सगळ्या घालून घेऊयात. सुरुवातीला भाजीला पाणी कमी झालंय असं वाटेल, पण एवढं पाणी पुरेसं आहे. आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता ही पालेभाजी छान मऊ होईपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायची आहे. याकरता यावर आपण झाकण ठेवूयात आणि ती शिजेपर्यंत आपण बाकीची तयारी करूया. भाजी शिजून होईपर्यंत आपण दोन कांदे आणि थोडासा लसूण हे सोलून बारीक चिरून घेऊयात.
गॅसवर शिजायला ठेवलेली भाजी छान मऊ झालेली आहे, इथे बघू शकतो आपण. त्यामुळे आता आपण गॅस बंद करूयात आणि भाजी थोडीशी थंड करून घेऊया. पारंपरिक पद्धतीमध्ये ही भाजी मॅशरने किंवा रवीने घोटून बनवली जाते, पण वेळेअभावी अशा प्रकारे न बनवता ही मी मिक्सरला वाटून घेणार आहे. त्यासाठी आधी पालेभाजी चाळणीवर काढून घ्यायची आहे. शिजवून घेतलेली भाजी थोडी थंड झालेली आहे. आता ही भाजी मिक्सरच्या भांड्यात घालायची आणि एक ते दोन स्पीडवर याला आपल्याला छान वाटून घ्यायचं आहे. पल्स मोडवर सुद्धा आपण फिरवून घेऊ शकतो. अशा प्रकारे मिक्सरमध्ये भाजी फिरवून घेतलेली आहे. आता आपण याला फोडणी देऊया. भाजी बनवण्याकरता मातीच्या भांड्यामध्ये मी दोन ते तीन टेबलस्पून साजूक तुपाचा वापर करणार आहे. या भाजीसाठी आपल्याला जिरे, मोहरी, हळद, तिखट आणि मीठ एवढेच पदार्थ वापरायचे आहेत. कुठल्याही प्रकारचा मसाला यामध्ये आपल्याला लागणार नाहीये. मातीची भांडी कशी वापरावी हा व्हिडिओ मी ऑलरेडी अपलोड केलेला आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तूप छान गरम झालंय, यात जिरे मोहरी घालूयात. चॉप केलेला कांदा घालू, थोडंसं परतून घेऊया. थोडंसं तिखट घालू, थोडीशी हळदही घालूयात. आपण लसूण बारीक चिरला होता, त्यापैकी अर्धा लसूण मी यामध्ये घालतीये. आता ज्याप्रमाणे आपल्याला तिखटाची चव हवी आहे त्या प्रमाणात यामध्ये तिखट, हळद आणि थोडंसं चवीनुसार मीठ मिक्स करूयात. इथे आपण बघू शकतो कांदा छान परतून झालेला आहे. आता यामध्ये आपण प्युरी जी बनवून ठेवली होती पालेभाजीची ती मिक्स करूयात. इथे आपण बघू शकतो अतिशय सुरेख रंग आलेला आहे भाजीला, एकदम छान दिसतीये. पालेभाजी शिजवलेलं हे जे पाणी आपण बाजूला ठेवलं होतं ते सुद्धा मी आता यामध्ये मिक्स करणार आहे. ही भाजी छान मिळून यावी याकरता जी मी इथे ज्वारीचं पीठ घेते, म्हणजे भाकरीचं पीठ वापरणार आहे. ज्वारीच्या पिठाऐवजी आपण चना डाळीचं पीठ सुद्धा यामध्ये वापरू शकतो. पीठ कोणतंही घेतलं तरी डायरेक्ट घालायचं नाहीये, त्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं, मिक्स करायचं आणि मग ते हळूहळू पिठामध्ये ॲड करायचं. भाजी आपली छान शिजलेली आहे, पण सर्व करण्यापूर्वी यावर आपल्याला एक तडका घालायचा आहे, तो आता आपण तयार करू आणि लगेच भाजी सर्व करू. तडका पॅनमध्ये दोन टेबलस्पून तूप ॲड करायचं. बारीक चिरलेला लसूण आहे तो यामध्ये घालायचा आणि तो छान तांबूस होईपर्यंत परतून घ्यायचा. दोन तीन अख्ख्या लाल मिरच्या घेतलेल्या आहेत त्यासुद्धा आपण या तडक्यामध्ये घालूयात. गॅस बंद केला की यामध्ये एक चमचाभर तिखट घालायचं, यामुळे त्याला छान कलर येतो. आता भाजी सर्व करायची आणि हा तडका त्यावर घालायचा. तर अशा प्रकारे सरसो का साग ही अस्सल पंजाबी डिश आपली तयार झालेली आहे. ही डिश मी सर्व केलेली आहे बाजरीच्या आणि ज्वारीच्या भाकरीसोबत. यासोबत यामध्ये दिलेला आहे मस्त हाताने फोडलेला कांदा, हिरवी मिरची, छान मसालेदार ताक आणि थोडासा गूळ. गूळ याकरता कारण सरसोचा जो स्वाद असतो तो थोडासा उग्र असतो, त्यासोबत गूळ दिला तर ते खायला छान लागतं. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.
हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. यूट्यूबप्रमाणेच फेसबुक आणि इंस्टाग्रामवर सुद्धा आपलं अकाउंट आहे, तिथेही तुम्ही मला फॉलो करू शकता. तिथेही तुम्हाला बऱ्याचशा टिप्स आणि रेसिपीजचे व्हिडिओ मिळून जातील. पुन्हा भेटूयात लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन पदार्थासह. तोपर्यंत आमचे जुने व्हिडिओ तुम्ही पाहिले नसतील तर ते आवर्जून बघा. Thank you so much.